दत्ता भरणे यांच्या विरोधात सभेतच जाहीर नाराजी व्यक्त केली गेली आहे. देवेंद्र फडणवीसांच्या समोरच तक्रारींचा पाढा वाचला गेलाय. अंकिता पाटील यांनी सार्वजनिक तक्रार केली तर बापलेकीनं भर सभेत तक्रारींचा पाढा वाचलाय. अंकिता पाटील या Harshvardhan Patil यांच्या कन्या आणि त्यांनी आणि Harshvardhan Patil यांनी दत्ता भरणे यांच्या विरोधात तक्रारींचा पाढा वाचलाय. तर भरसभेत तक्रारींचा पाढा कसा वाचला गेलाय पाहूयात.
साहेब, आम्हाला इथे खरंच खूप त्रास होतोय. आज आमच्या इथे बसलेल्या प्रत्येक कार्यकर्त्यावरती कुठल्या ना कुठल्या प्रकारचे खोटे नाटे केसेस झालेले आहेत. आज ग्रामपंचायती बरखास्त झालेल्या आहेत. आज सरपंचाला त्रास देण्यात येत आहे. त्यामुळे इतका त्रास साहेब कधीच इंदापूर तालुक्याला झालेला नाही जेवढ्या ह्या मागच्या 5 ते 8 वर्षामध्ये झालेला आहे.
सगळे प्रामाणिक माणसं आहेत साहेब, पण स्वाभिमानी माणसं आहेत. आज साहेब या सगळ्या लोकांची अपेक्षा एवढीच आहे की महायुतीचा धर्म आम्ही पाळायचा, तर महायुतीचा धर्म आपल्या मित्र पक्षांनी सुद्धा पाळला पाहिजे. ही साधी माफक अपेक्षा आहे साहेब.
तर या सभेमध्ये दत्ता भरणे यांच्या विरोधात गंभीर तक्रारी करण्यात आलेल्या आहेत, पाहूयात.
इंदापूर तालुका हा सुसंस्कृत असा तालुका याची ओळख होती. इंदापूर तालुका हा प्रोग्रेसिव्ह असा तालुका याची ओळख होती. पण आज जर पाहिलं तर इंदापूर तालुक्याचं जर नाव घेतलं तर एक भ्रष्टाचाराच्या अवतीभोवती आणि हा ठेकेदारांचा तालुका अशी आता ही एक खूप वाईट आज तालुक्याची ओळख झालेली आज बघायला मिळते आणि हे खरंच तालुक्याचं खूप दुर्दैव आहे.
बऱ्याच वेळा आपल्याला त्रास झालेला आहे साहेब. इथं या तालुक्यामध्ये खरंच साहेब आपण गृहमंत्री आहात, माझी कोणावर टीका करायची नाही, पण साहेब भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये साहेब खरंच आपल्याला लक्ष घालावं लागेल साहेब. ही जनता त्रस्त झालेली आहे, भ्रष्टाचाराकरता त्रस्त झालेली आहे साहेब.